नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत करतो तुमचं माझ्या ganeshbajarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. आजची तारीख आहे 23 जानेवारी 2024 आणि मी आलेला आहे हिंगोली जिल्ह्याच्या market मध्ये. तर आज हिंगोली जिल्ह्याच्या market चे रिअल soyabean चे बाजारभाव आपण बघणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली घंटीचं बटन दिसेल, ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव video अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ नाही लावता करूता चालू रिअल बाजारभाव बघूता आज हिंगोली. तर चला शेतकरी मित्रांनो, त्या तिकडे हराशी चालू झालेली आहे. लगेच रिअल बाजारभाव soyabean चे बघू आपण.
44 75, 44 75, 44 75, वरद 80, 4500, 40, 40, 45, 4545, 50, 50, 45, 45, 45, 45, 45, 45, 45, 50, 49, 44, 49, 45, 49, 45, 49,
तर चला शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली market मध्ये soyabean ला जास्तीत जास्त भाव मिळत आहे 4547 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे 4450 रुपयापासून ते 96 रुपयापर्यंत असे आज हिंगोली market मध्ये soyabean ला भाव मिळत आहे. soyabean ची क्वालिटी चांगली असेल तर 4570 रुपये प्रति क्विंटल असे soyabean चे भाव चालू आहेत. soyabean ची आज आवक आलेली आहे 940 क्विंटलची. तर चला शेतकरी मित्रांनो, या video ला जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या video मध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.